मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे पिंगळीमध्ये. तर पिंगळीमध्ये कोणाकडं म्हटल्याच्या नंतर आपसुक आपण ज्या सरांकडे थांबतो जगदाळे सर, जगदाळे सरांच्या फार्म हाऊसवर फार्म हाऊसवर आहे. आणि व्हिडिओ याच्यासाठी करतोय की प्रत्येक वेळेस प्रेम मिळतं आहे पश्चिम महाराष्ट्रात आल्याच्या नंतर. पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक बैलगाडा शौकीनांकडून भरभरून प्रेम मिळतं आणि अशातच आमचे जगदाळे सर यांचं प्रेम हे कायम आमच्यावर असतं. त्याच्यामुळं या ठिकाणी इकडे या साईडला मैदान जर असलं तर आपसुक त्यांच्याकडं आम्ही थांबतो. आणि आज एकच छोटासा अनुभव सरांनी सांगितला, तो अनुभव आपण थोडासा तुमच्याशी शेअर करायचा म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर सरांकडनं जाणून घेऊ, त्यांच्याकडे एक गाय आहे जी पंचवीस ते सव्वीस वर्षापासून त्यांच्या दावणीला आहे आणि एक वेगळा अनुभव त्या गाईचा आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आज माझ्यासोबत छोटू भाई आहे, छोटू दूरकरी, जे हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात, आदतच्या मैदानात हिंदकेसरी राहिले असे छोटू भाई आहे. आणि आमचे मित्र बबलू चाचा हे देखील आमच्यासोबत आहे आज. तर जगदाळे सरकडनं आपण त्या गायीविषयी जाणून घेऊ आणि जे प्रेम मिळतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर, तर त्याच्यात सगळ्यात प्रथम नंबर लागेल आमच्या जगदाळे सरांचा. त्याच्यामुळं भेटूया सरांना. तर माझ्या पाठीमागं गाय बघताय तुम्ही, जी गाय पंचवीस सव्वीस वर्षांपासून सरांच्या दावणीला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओमध्ये, आणि सुरुवातीला जेव्हा आलो होतो त्यावेळेस माझ्या मते शाकीरभाई, जाकीरभाई, राजा, हां राजा, चिमण्या, सम्राट हे सगळेच इथं तुमच्या फार्म हाऊसवर म्हणजे इथं होते आणि माध्यम होतं बापू पुरकर.
नवाबाई होते.
तर त्या व्यक्तीमुळे इथं येण्याचा योग आला आणि आता त्याच्यानंतर वेळोवेळी येण्याचा योग इथं येतोय. तर काय नेमकं तुमचा बेनिफिट सांगा पहिले तर.
बेनिफिट असं सांगायचा, मी गोपालक आहे.
हां हम्म, हम्म.
माझ्या दावणीला सहा सात गायी होत्या, पण ह्याच गायीनं एक खोंड असा दिला की त्या खोंडानं महाराष्ट्राभर आमचं नाव केलं.
हम्म, हम्म. बर.
ही आमची मातृगाई आहे, राणी गाई.
हम्म, हम्म.
सव्वीस वर्ष हिचं वय आहे.
बर.
हिच्या तोंडामध्ये दात नाहीत.
हम्म.
ह्याला आम्ही कुठून चारा देतो, पण हिच्या आशीर्वादानं चिमण्यासारखा हिंदकेसरी बैल असेल, सम्राटसारखा असेल, राजासारखा असेल किंवा बापूसाहेबांचा टायगर असेल हिंदकेसरी, ही सगळी बैलं आपल्या फार्म हाऊसला मुक्कामी येतात विश्रांतीसाठी आणि ते आम्ही आमचं भाग्य समजतो.
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म. नक्की.
या गाईचं वैशिष्ट्य असं, माझे वडील आजारी होते आणि कोल्हापूरला विन्स हॉस्पिटल डॉक्टर संतोष प्रभू यांनी सांगितलं वडिलांना परत घेऊन जावा, हे चार दिवसाचे सोबती आहेत.
हम्म. बर. हम्म, हम्म.
पण या गाईनं हिच्या दुधावरती माझे वडील चार वर्ष जगले पुन्हा, कारण पाणी पिलं तरी उलटी व्हायची.
हम्म. बर.
फक्त ह्या गायच्या दुधावरती आमचे वडील चार वर्ष जगले.
चार वर्ष दूध देत.
चार वर्ष न गाभण राहता न वेता चार वर्ष या गायीनं दूध दिलं.
बापरे बाप.
आणि ज्या दिवशी वडील आमचे गेले त्या दिवशी ही गाई दूध द्यायचं बंद झाली.
तेच तुम्ही सांगितलं, दुसऱ्या दिवशीपासूनच तिने दूध देणं बंद केलं.
हां,
आ, काय म्हणजे तुमची खरेदी होती, तुमच्या घरातली होती?
नाही, हे माझ्या मिसेसचे मावस भाऊ आहेत बाळू पाटील खातगुण, त्यांनी अगदी छोटी असताना आम्हाला दिली होती.
हां. बर. हम्म.
त्याला आमच्याकडे जर्शी गाय पंधरा होत्या आणि जर्शी गायसोबत तिला खुराक दिल्यामुळं ही दूध देण्याची कॅपॅसिटी वाढली आणि हिनं सकाळ संध्याकाळ मिळून ही बारा लिटर दूध देणारी गाई प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाली.
बर. हम्म, हम्म. हम्म.
आणि आपण जसं माणसांना सांगतो बाबा हे करा ते करा, तसं ही गाई सर्व ऐकते, बस म्हटल्याबरोबर बसते.
हम्म. बर. हम्म.
आणि हिचा एक स्वभाव आहे, हिच्या जवळ गेलं तर हिला गोंजरल्याशिवाय ही आपल्याला बाजूला जाऊ देत नाही.
हम्म. बर. घरातला मेंबर म्हणावं लागेल तुमच्या.
एक घरात म्हणजे मातृगाई म्हणतो आम्ही.
हम्म.
आईच्या नंतर जर हिंदू धर्मामध्ये कोणाची सेवा करायची असेल तर गाईची सेवा करावी.
हम्म, हम्म. गाईची नक्कीच.
आणि कोरोनाच्या काळामध्ये माझ्या नोकरीमध्ये मला कोरोनाची ड्युटी होती, परंतु अनेक लोकांना कोरोना झाला.
हम्म, हम्म.
माझ्या ड्युटीमध्ये मी अनेक ठिकाणी काम केलं, पण परत आल्यानंतर या गाईच्या गोमूत्रानं आंघोळ आणि या गाईच्या सानिध्यात एक अर्धा तास बसलो, मला कोरोना झाला नाही.
बर. बर.
हे खरं या गाईचं वैशिष्ट्य आहे.
आज किती वर्षाची आहे ती?
आता ही सव्वीस वर्ष पूर्ण झाली, सत्तावीसावं चालू झालं.
सव्वीस वर्ष. हम्म.
जनरली देशी गाई ही वीस वर्षापेक्षा जास्त जगत नाही, परंतु आमचं नियोजन आहे खाद्य वगैरे, तिला खुराक.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि आता तिचं म्हणजे सत्तावीसावं वर्ष चालू झालं आणि माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या वर्षी माझी सेवानिवृत्ती आहे वीसशे सत्तावीसला, तोपर्यंत ही गाई माझ्या दावणीला असावी आणि हिच्यासोबत माझी सेवानिवृत्ती व्हावी.
बर. हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच.
<laughs>
ती तिने इतका सांभाळ केला आतापर्यंत तुमचा, तर <clears throat> शंभर टक्के तुम्हाला ती काहीतरी वेगळं देऊन जाईल.
खूप खूप कसं आहे, ज्यावेळेला एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या माणसाची आई किंवा वडील जातात,
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर त्याची वाट पाहणार कुटुंबात कोण नसतं,
बरोबर.
पण कुटुंबामध्ये वाट पाहणारी ही गाई आहे.
हम्म.
जेव्हा मी नोकरीवरनं येतो तेव्हा ही गाई पटकन उठून उभी राहते आणि हंबरते, तेव्हा आपल्या आईची आठवण नक्की होते.
हम्म.
नक्कीच मित्रांनो, आपसुक सरांच्या डोळ्यात पाणी आलं आणि साहजिक आहे, ज्या गायीने सव्वीस वर्षापासून त्यांच्या कुटुंबातली ती सदस्य बनून राहिली आणि त्यांच्या वडिलांना म्हणजे हा एक रेकॉर्ड म्हणावा लागेल आणि एक वेगळा अनुभव म्हणावा लागेल की सलग चार वर्ष या गायीने दूध दिलं आणि त्यांच्या वडिलांना <clears throat> कुठेतरी जिवंत ठेवलं म्हणावं लागेल. आणि अशी गाय क्वचित एखाद्याच्या दावणीला लागते. तर नक्कीच सरांचं जे रिटायरमेंट आहे पुढच्या वर्षी, त्या रिटायरमेंटसाठी आपण शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये देऊ आणि ती गाय एक वेगळा इतिहास करून सरांच्या दावणीतून जाईल. अजून बरेच वर्ष, बरेच कालावधी ती सरांच्या दावणीला टिकून राहील. सरांकडनं सरांकडं अजून एक सध्या खोंड सध्या खरेदी केलं त्यांनी आणि अगोदरच्या व्हिडिओत आपण बघितलं, सुरुवातीला व्हिडिओ घेतला होता, त्या मुलाखतीत एक हे होतं, गोर होतं तुमच्याकडे आहे ना, आणि त्या गोऱ्याच्या नंतर आता हा परत आणला.
काय करू?
हा कधी आणला?
हां, हा आपले नाशिकचे बापूसाहेब पोरकर त्यांच्याकडून घेतला, पण तामिळनाडूचं ब्रीड आहे आणि अतिशय म्हणजे चलाक आहे.
हां हां बरं. हम्म
म्हणजे अगदी त्याला सरावाला नेल्यानंतर कुठूनही सोडलं तरी ते आपल्या दावणीलाच येऊन उभं राहतं.
हम्म हम्म बरं.
आणि ह्या जातीचं वैशिष्ट्य काय मला कळत नाही, पण एक माणुसकी नावाची जी आपण चीज म्हणतो ती याच्याकडे आहे.
हम्म हम्म
हा मालकाला चटकन ओळखणारी ही जात आहे आणि आपण कुठून जरी आलो तर तो बसलेल्या अवस्थेत असला तरी उठून उभा राहणार, ओरडणार, आपल्याला जाणीव करून देणार की अरे मला भूक लागली, मला का चारा दे.
बरं. हम्म हम्म तुम्ही तर त्याचे मालक आहे, तुम्ही इथं आहे, पण आम्ही अधूनमधून येतोय तुमच्या फार्म हाऊसवर, आम्हाला तो अनुभव येतोय. कारण की ज्याही वेळी आलो आम्ही मित्रांनो, त्यावेळेस आम्ही मध्यरात्री आलो, दोन तीनच्या दरम्यान आलो आणि आल्याच्या नंतर तो एकदम उठून बसतो, टाव करून बघतो आणि एकदम म्हणजे माणसाळलेले जनावर आहे. सरांचा जसा स्वभाव तसे जनावरांचे स्वभाव आणि साहजिक आहे, सरांच्या या स्वभावामुळं आम्ही वेळोवेळी इथं येतो सरांकडनं.
अजून एक वैशिष्ट्य या गाईचं, ह्या गाईचं एक खोंड ह्याला पुण्याला जे बायफ आहे ना, ज्या ठिकाणी सिमेंट तयार केलं जातं, बारा झिरो चार जगदाळे नावाचा ह्या गाईचा खोंड हा त्या सिमेंट कंपनीवाल्यांनी नेला पुण्याजवळ ते बायफ आहे तिथं.
हां बर हम्म बर हम्म हम्म
आणि बारा झिरो चार हे न्यायचं कारण असं, पुसेगावच्या प्रदर्शनामध्ये ह्या गाईचा नंबर आला आणि तिथं निवेदकाने अनाऊन्स केलं की बारा लिटर दूध देणारी गाई आहे.
हम्म बर
डॉक्टर देशपांडे म्हणून प्राचार्य शिरवळ व्हेटरनरी कॉलेजचे, त्यांनी लगेच तिथं कॉन्टॅक्ट केला आणि चार महिन्याचा खोंड एक लाख वीस हजार रुपयाला शासनानं आमच्याकडनं विकत घेतला आणि आजही तो बायपला बारा झिरो चार जगदाळे नावाचा तो वळू तिथं आहे.
हम्म बर हम्म हम्म
ह्या हे या गाईचं सर्ग सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
क्या बात आहे. एक गाय सव्वीस वर्षात काय काय सरांना देऊन गेली हे बघणं उत्सुकतेचं आहे. सर एकदा ॲड्रेस सांगा ना इथला.
इथला ॲड्रेस असा आहे, शिवलीला गोशाळा, पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर. हम्म.
दहिवडीपासून चार किलोमीटर आणि वडूजपासून दहा किलोमीटर मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि दुसरी गोष्ट, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज श्रीराम जयराम जय जयराम या नामघोषामध्ये आमच्या गायी ऐकत असतात.
हम्म, हम्म.
गायींचा तो श्रवण घोष आहे आणि तो जप गायी पण ऐकतात, मी पण करतो.
बर.
आणि गोंदवलेकर महाराजांच्या त्या नामामध्ये एवढी ताकद आहे की जो माणूस त्या महाराजांचं नामस्मरण करेल त्याला आजार नाही, विकार नाही, काही नाही, त्याची प्रकृती ठणठणीत.
हम्म, हम्म.
आता मी तुमच्यासमोर, माझं वय सत्तावन्न वर्ष आहे, शुगर नाही, बीपी नाही, काही नाही.
हम्म.
गाईच्या सानिध्यात असल्यामुळं आम्ही नेहमी प्रचार करताना असं सांगतो की ज्यांचा हिंदू धर्म आहे त्यांनी एक गाय जरूर पाळावी, कारण जोपर्यंत देशी गाय दारात आहे तोपर्यंत त्याला कसलाही आजार विकार होत नाही.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, जगदाळे सर एक वेगळी व्यक्ती आहे आणि वेगळं व्यक्तिमत्व आहे. सरांचे चिरंजीव प्रसाद भैया पण ते पण एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक वेळेस इकडं आल्याच्या नंतर आवर्जून आमच्या फार्म हाऊसवर या असं ते ठणकावून सांगता आणि त्याच्यामुळं आम्ही हा हा भाग जो आहे सध्या हा खटाव आणि माण तालुका या भागामध्ये सगळ्यात जास्त शर्यती सध्याच्या घडीला होत आहे, त्याच्यामुळं इकडे येण्याचा योग येतो आहे आणि थांबण्याचा योग येतो. तर छोटूभाई पण आपल्यासोबत आहे. छोटूभाई, काय सांगाल सरांच्या फार्म हाऊसवर ही दुसरी वेळ आहे तुमची येण्याची?
सरांच्या फार्म हाऊसवर आल्यावर असं वाटतंय का आपण स्वतः आपल्याच घरी आहे.
हम्म.
हम्म. फार थंड वातावरण आहे आणि एकदम व्यवस्थित आहे सगळी व्यवस्था.
एक एक आवर्जून सांगतो, ज्यावेळेस आम्ही रात्री येत होतो तर साधारण एक दीडचा टाईम झाला होता आणि रस्त्यात छोटू बैल म्हटलं, भैया म्हटलं आपण जगदाळे सरांच्या इथं जायचं का फार्म हाऊसवर? तर म्हणे हा हा तिथं जाऊ म्हणे आपण, मैदान भले वीस पंचवीस किलोमीटर दूर आहे पण आपण त्यांच्या इथंच थांबू, कारण की चांगली व्यवस्था आहे, चांगली सुविधा आहे. आणि म्हणजे छोटू बैल पण तो अनुभव आला, दुसऱ्याच वेळेस इथं फार्मवर आले. काय सांगाल सरांविषयी?
सरांविषयी तर जितकं सांगितलं तितकं कमीच होणार आहे.
हम्म. हम्म.
सर आपल्याला एक नवीन वाट दाखवते इकडं आल्यावर समजा.
नक्कीच
हां, तर सराबद्दल जितकं बोललं तितकं कमीच राहणार आहे.
नक्कीच नक्कीच. चालतं मित्रांनो, छोटूबाई सोबत आपले शाकीरभाई, जाकीरभाई, नवाबभाई हे देखील या सरांच्या फार्म हाऊसवर येऊन गेलेले. हिंदकेसरी चिमण्या, राजा, सम्राट हे या दावणीला येऊन गेलेले आणि प्रत्येक वेळेस योग योग येत राहणार आहे. प्रत्येक वेळेस आपण इथं थांबणार आहे, सरांचं प्रेम आपल्याला मिळणार आहे. सरांच्या प्रेमासोबत पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक बैलगाडा शौकीनांचं, बैलगाडा मालकांचं भरभरून प्रेम मिळतं. त्याच्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.